हिंदुस्तान है, हिंदुस्तान घर में घुसेगा भी और मारेगा भी.
उपसरपंच गणेशजी भुजबळ आणि भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. त्याचबरोबर वेदांच्या कुटुंबियांचे.
आज मला त्या श्रीराम मंडळाचं आभार मानायचंय का त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम केला आणि सैनिकांना.
प्रथम नागरिक सौ सरोजाताई होतेकर, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य संतोष बुरबुडे, त्याचबरोबर ग्रामपंचायत.
त्याला खूप खूप शुभेच्छा देत आहेत. यानंतर आणि माजी पर्यवेक्षक श्री प्राचार्य श्री वेटेकर सर आणि माजी पर्यवेक्षक श्री एकनाथ घाडगे सर यांच्या वतीने श्री सद्गुरू सीताराम महाराज विद्यालयातर्फे वेदांचा सत्कार होतोय. ग्रामस्थांच्या हस्ते इथे होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. वीरमाता शेटेताई, नंदाताई शेटे खास वेदांचं आपल्या नातवाचं गोड कौतुक करण्यासाठी उपस्थित आले. त्यांचं सहर्ष स्वागत. त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि आपल्या मित्रासमवेत आनंद व्यक्त करायचा आहे. भारत माता की, भारत माता की. त्यासाठी मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना विनंती करतो गणेश भुजबळ आणि माझे भांडे यांनी वेदांचा सन्मान करायचा.
गावातील वेदांत विकास कुटे याची मराठा रेजिमेंट याच्यामध्ये निवड होऊन आज अयोध्या या ठिकाणी त्याची ड्युटी त्या अयोध्या या ठिकाणी तो ड्युटीवर जाणार आहे आणि त्या निमित्तानं वेदांचा सत्कार करण्यासाठी श्रीराम मंडळ, मित्र मंडळ आणि आपल्या पिंपरी पेंढार गावाच्या वतीनं, गावातील विविध संस्थांच्या वतीनं त्याचा जो सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे त्याबद्दल श्रीराम मित्र मंडळ आणि समस्त ग्रामस्थ मंडळ आणि पिंपरी पेंढार ग्रामपंचायत, विविध सोसायटी, सर्व संस्थांच्या वतीनं जो सत्कार केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. खरं तर आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला आपलं काहीतरी करिअर करायचं असतं आणि ते करिअर करत असताना त्याचे पहिले गुरु जे आहेत ते आई वडील आहेत. आई वडिलांनी लहानाचं मोठं केलं जातं, त्याला हवं नको ते त्या ठिकाणी दिलं जातं, त्याच्या गरजा पुरवल्या जातात आणि म्हणून आई वडील हे प्रथम गुरु आहेत आणि त्याच्यानंतर त्याचे शिक्षक हे दुसरे गुरु आहेत. वेदांत आमच्या सद्गुरू सीताराम महाराज विद्यालयामध्ये इयत्ता पाचवीला आला. शाळेमध्ये अनेक प्रकारचे विषय घेतले असतात. मग त्या ठिकाणी विज्ञान असेल, गणित असेल, इंग्रजी असेल, विविध भाषा असतील, समाजशास्त्र असेल, परंतु त्याच जोडीला त्या विद्यार्थ्याचा कलागुणांचा विकास व्हावा यासाठी चित्रकला असेल किंवा शारीरिक शिक्षण.
सैनिकी ट्रेनिंग पूर्ण करून आज आपल्या गावचा सुपुत्र आज आपल्या गावामध्ये आलेला आहे आणि हे सगळं पुण्य त्याचे आई वडील विकास आणि अनिता या दोघांना जात आहे. त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. मध्ये भरती झालो, त्याच्यानंतर 50 वर्षानंतर हा प्रसंग आलेला आहे की आमच्या घरातला दुसरा माणूस हा सैन्यामध्ये भरती झालेला आहे. माझे आजोबा दादा पाटील कुटे यांनी या गावावरती पाटीलकी केली ब्रिटिश काळात आणि त्यांच्या मनातली इच्छा होती की आमच्या घरातले पुत्र हे सैन्यामध्ये जावं. तर माझ्या आजोबांची पहिली इच्छा मी पूर्ण केली आणि माझ्यानंतर तानाजी पाटलाचे नातू वेदांत कुटे याने देखील सैन्यामध्ये भरती होऊन आमच्या घराण्याची परंपरा उज्ज्वल केली आणि इथून पुढे येणाऱ्या पिढीतून सुद्धा ते करीत राहील. माझ्या वडिलांचं नाव होतं भीमाजी पाटील कुटे, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू दत्तू पाटील, शिवाजी काका आणि तानाजी पाटील. तर तानाजी पाटलाचा हा नातू आणि भीमाजी पाटलाचा मी मुलगा, दादा पाटलाचा नातू, असं आमच्या घराण्याला ही परंपरा असल्यामुळं या सर्वांनी इथून पुढे देखील ही परंपरा चालू ठेवावी, तेव्हाच माझ्या आजोबाच्या आत्म्याला निश्चितच शांती मिळेल, आराम मिळेल. आता दुसरा विषय असा सांगायचा म्हणजे वेदांतबद्दल बोलायचं म्हणजे खरोखरच अत्यंत
अति उत्साहाच्या, आनंदाच्या, फार मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत केलं ते कुमार वेदांत विकास कुटे पाटील. आणि ह्या वेदांतला आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी, या वेदांतला आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेल्या सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेल्या सर्व माता भगिनी आणि अतिशय उत्सुक असलेले, गुलालाने गुलाबी झालेला सर्व वेदांचा मित्र परिवार. खरं तर वेदांतने आपल्या आज पिंपरी पेंढार गावाच्या एक मानाचा शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला. वेदांचा खरंच सर्व तरुणांनी आदर्श घेतला पाहिजे आणि वेदांचं नशीबही फार मोठं आहे. आपण जम्मू काश्मीर म्हटलं की मनात भीती निर्माण होते, सिलेक्शन झालं, परंतु वेदांत हा फार मोठा नशीबवान आहे. रामाची राम जन्मभूमी अयोध्या अशा ठिकाणी त्याचं सिलेक्शन झालंय. खरं तर मी सांगते, आपल्या ह्या माजी सैनिकांना फार सवलती असतात. मी ग्रामपंचायतच्या वतीनं माजी सैनिक ग्रामपंचायतमध्ये आले आणि म्हटले, ताई, आम्ही देशाची एवढी सेवा केली, आमचं ग्रामपंचायतच्या याच्यात कायमस्वरूपी तुम्ही नाव बोर्डावर लावले पाहिजे. तर मी त्यांना लगेच सांगितलं, तुम्ही एवढी देशाची सेवा केली, मग ग्रामपंचायत म्हणजे तुमच्या नावाची पाटी लावायला काय आम्हाला काय अडचणी? लगेच आम्ही म्हटलं तुमची नावं द्या आणि सर्व माजी सैनिकांची आज ग्रामपंचायतीमध्ये पाटी लावलेली आणि सर्व माजी सैनिकांची घरपट्टी सुद्धा 100% माफ केलेली. जर कुणी राहिलं असेल तर त्यांनी ग्रामपंचायतमध्ये यावं. आणि मी वेदांतला पुढील आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देते. आणि हा उत्सुक जो तरुण वर्ग आहे, खरंच मी त्यांना विनंती करते की तुम्ही आनंद उत्सव साजरा करा, परंतु डीजेचा आवाज जरा लिमिटेड ठेवा, कारण वयस्कर व्यक्तींना त्रास होतो, आजारी व्यक्तींनाही त्रास होतो. डीजेचा आवाज खरं तर मिरवणूक काढल्यावर फार मोठा होतो. माझ्या शेजारी आपले बाबली जाधव बसले होते, त्यांचं हृदयाचं ऑपरेशन झाले, परंतु तो आवाज ऐकून त्यांना म्हटलं तुम्ही लांब जा, ते लांब जाऊन बसले. त्यामुळे मी तरुणांना विनंती करते, आपण आनंद व्यक्त साजरा करा, परंतु डीजेचा आवाज हा लिमिटेड ठेवा, हीच विनंती करते. आणि खरं तर आलेल्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मळगंगा देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष अध्यक्ष श्री किसन शेठ कुटे, त्याचबरोबर विश्वस्त उल्हास शेठ पेटेकर, राजेश शेठ वामन, श्री वेटेकर सर यांच्या हस्ते वेदांचा सत्कार होत आहे. नवलेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने वेदांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो श्री रमेश शेठ नवले व मंडळातर्फे होत असलेला सत्कार आता बाळासाहेब तपासे व त्यांच्या सर्व सहकारी यांना आमंत्रित करतो की त्यांनी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये वेदांचं स्वागत करूया, सर्वांनी अभिनंदन करूया.
या ठिकाणी शरद सहकारी पतसंस्थेच्या वतीने डॉक्टर बोराडे या ठिकाणी सत्कार करते. या ठिकाणी वेदांचा सत्कार करायचा या ठिकाणी. त्याचप्रमाणे बळघट परिवार.
शिक्षक आणि वेदांचे मार्गदर्शक श्री मयूर डुंबरे सर यांच्यातर्फे खरं तर वेदांचा सत्कार होत आहे, परंतु अजून ग्रामस्थांना किंवा माजी सैनिकांना यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय व वेदांचा सन्मान करायचा आहे. साजरं करत असताना आपली इथे उपस्थिती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे आणि अभिमानास्पद आहे. श्रीराम पीठावरून वेदांचा सत्कार करावा. वेदांचं हे यश साजरं करण्यासाठी, वेदांचा सन्मान करण्यासाठी, वेदांचं कौतुक करण्यासाठी पुण्याहून आलेले विलासजी वाघ यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन वेदांचा सन्मान करावा.
अतिशय मंगलमय अशा वातावरणामध्ये वेदांत विकास कुटे या मुलाचा आर्मीमध्ये भरती झाली आणि खरं तर आज कर्नाटक सारख्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन तो पुढील कार्यासाठी तो काही दिवसामध्ये रवाना होणार आहे आणि म्हणून त्याचा सत्कार झाला पाहिजे या दृष्टिकोनातून खरं तर त्याचा मित्रपरिवार असेल, त्याचं कुटुंबीय असेल, यांनी आज त्याच्या सत्काराचं आयोजन केलं. आणि आता आपण सर्वांनी बघितले की गावच्या सरपंचापासून तर सर्व पतसंस्था, सर्व दोन्ही सोसायट्या, बचत गट आणि आपले रिटायर सर्व फौजी आणि वेदांचा सर्वत्र तरुण मित्र परिवार या सर्वांनी खरं तर त्याचं भरभरून असं कौतुक केलेलं आहे, त्याच्या पाठीवरती शाबासकीची थाप देण्याचं काम केलेलं आहे. आणि खरं तर वेदांत या पायरीवर पोहोचला आणि त्याचं श्रेय खरं तर आई वडिलांना जातं. आज विकास असेल.
इथून पुढं आपलं सर्वस्व या सैन्यामध्ये दिल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्यामध्ये पांडू कुटे असे आहेत की त्यांनी इंदिरा गांधीचं संरक्षण केलं, कारगिल युद्धामध्ये भाग घेतला, जाधवने देखील युद्धात भाग घेतलेला, कावऱ्यांच्या तर पोटात गोळी लागली होती तरी पण ते आज आहेत आणि पोपट ढगे सुद्धा युद्धामध्ये भाग घेऊन या गावामध्ये आलेले आहेत. आमच्या नंतर आमची परंपरा चालवणारे सन्माननीय वेदांत कुटे, त्याचप्रमाणे शेटे तीन बंधू, अरुण शेटेची दोन मुलं आणि वसंत शेट्यांचा मुलगा हा देखील आज कार्यरत आहे. निश्चितच आपल्या त्या देशाचं संरक्षण केल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत राहणार नाही आणि हे पुण्यकार्य आहे, सत्कर्म आहे. आज ज्याला देशाची सेवा करायला मिळते त्याच्या इतका नशीबवान दुसरा कोणीच असू शकत नाही आणि त्याच्यासाठी आज वेदांतने हे जे कार्य केलं हे अतिशय उत्तम आहे. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी वेदांतसाठी ज्या वेळेला वेदांतनी शपथ घेतली या देशाची संपूर्ण गोपनीय माहिती आणि या देशाबद्दलची कुठली माहिती न सांगता मी देशाचं संरक्षण केल्याशिवाय राहणार नाही, तेव्हा वेदांतला मी <clears throat> एकच सांगू इच्छितो, हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, हम जिएंगे हम मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. हे प्रत्येक फौजीच्या मनामध्ये असतं की हम जगू मरू फक्त या देशासाठी आणि ही भावना घेऊन वेदांत निश्चितच आपलं पुढचं भवितव्य आर्मीमधलं जीवन काढील. आणि मी या सर्व यांच्यासाठी आमचे सर्व कुटुंबातील व्यक्ती, त्याचप्रमाणे आमचे फौजी पांडू कुटे, पोपट ढगे, त्याचप्रमाणे कावरे, त्याचप्रमाणे माजी सैनिक जाधव, त्याचप्रमाणे आमच्या घरातील सर्व अजित असो किंवा संग्राम असो किंवा कृष्णा असो किंवा विकास तर आहे, ते त्याचे वडीलच आहे, त्यांचं पुण्यकर्म आहे. आज शिवाजी काका, त्याचप्रमाणे हंडे का किरण काकडे, या अनेक सर्वांच्या वतीनं मी वेदांतला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, कॉंग्रॅच्युलेशन देतो आणि सर्वांनी एकदा त्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा.
वंदे भारत की शान है तिरंगा, भारत की जान है तिरंगा, भारत का सम्मान है तिरंगा, हर शहीदों का कफन है तिरंगा.
आसमां में ऊंचा लहरा तिरंगा, हर देशवासियों की जान है तिरंगा. प्रथमतः मी आयोजकांचं अभिनंदन करतो. हा असा आगळा वेगळा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला, प्रथमतः श्रीराम मित्र मंडळाचे मी मनापासून आभार मानतो. तसेच पिंपरी पेंढार ग्रामस्थांचे पण आभार मानतो. खरं तर अण्णा, असा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये व्हायला पाहिजे, जे जे आपल्या देशवासियांसाठी. हो, ऐक ना, आता प्रत्येक प्रत्येक गावागावातून भरती झालेली आहेत. प्रथमतः मी खरं तर वेदांत सगळा खरं आई वडिलांची पुण्याई, आई वडिलांची पुण्याई घेऊन खरं तर हा यांनी खूप परिश्रम आणि कष्ट घेतले. प्रथमतः मी त्याला माझ्या वैयक्तिक भुजबळ परिवाराच्या वतीने, कुटे परिवाराच्या वतीने, तसेच ग्रामपंचायत वडगाव नंतर यांच्या वतीने मी त्याला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की. वेदांतला खरं तर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित पिंपरी गावातील सर्वच मान्यवर, स्टेजवर उपस्थित सर्व रिटायर आर्मीचे सर्व ऑफिसर, वेदांत त्याचं कुटुंब, उपस्थित ह्या गावचे माजी सरपंच वेटेकर सर, उपस्थित आमचे मार्गदर्शक किरणजी काकडे साहेब, उपस्थित कुठे नाना असतील, ग्रामपंचायतचे वेदांतचा सत्कार धरला त्याबद्दल प्रथमतः आणि मला वाटतं श्रीराम मंडळ यांचं मी खरं तर आभार मानतो. कारण मागाशी बऱ्याच माईक थोडा मध्ये मध्ये हे होतं, बऱ्याच जणांनी सांगितलं की प्रत्येक गावामध्ये असा सत्कार झाला पाहिजे. खरं तर तो होत असताना प्रत्येक गावातून प्रत्येक तरुणांनी, म्हणजे ज्यांना शक्य आहे, म्हणजे आता जे त्या याच्यामध्ये त्यांनी मिलिटरीमध्ये गेलं पाहिजे. पण कुठे साहेब, इकडे लक्ष, कुठे साहेब, आपण नेहमी म्हणतो की शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे किंवा आपले गावातून मुलं मिलिटरीमध्ये गेले पाहिजे, पण ते शेजारच्या घरातून आपण पाठवायचं. आता मला वाटतं यांनी सांगितलं की मिलिटरीत गेलं म्हणजे लगेच आपण युद्धावर गेला आणि आपलं काही बरं वाईट होईल असं नाही. आणि असंही आपण प्रत्येक जण खरं तर प्रत्येक जणच आपल्यासाठी जगत असतो, परंतु तो समाजासाठी किंवा देशासाठी जगतो त्याचंच नाव खरं तर सुवर्णाक्षरामध्ये लिहिलेलं जातं. नाहीतर प्रत्येक जण आपल्या कुटुंबानं आपल्या पुरतं नेहमी जगत असतो. जे देशासाठी जगतात त्यांचं नाव खऱ्या अर्थाने घेतलं जातं. आज आपला वेदांत खऱ्या अर्थाने मला वाटतं मराठा लाईट मराठा रेजिमेंटमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे तो ट्रेनिंग करून आता सिलेक्ट पण झालेला आहे. देशामध्ये मला वाटतं गोरखा रेजिमेंट आणि त्याच्यानंतर आपली मराठा रेजिमेंट, म्हणजे मला काही जास्त माहिती नाही पण थोडीशी जी माहिती आहे. आणि अशा मराठा रेजिमेंटमध्ये खरं तर 27 रेजिमेंट, पण गोरखा एक नंबरला आहे असं मला वाटतं आणि 2 नंबरला आपली मराठा रेजिमेंट आहे, असं थोडीशी असणारी माझी माहिती. आणि खरं तर त्याच वेदांतचं सिलेक्शन झालंय, ही खूप खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे आपल्या पिंपरीसाठी असेल किंवा त्याच्या कुटुंबासाठी असेल. आणि खरं तर आभार त्याच्या कुटुंबाचं मानलं पाहिजे की ज्यांनी त्याला सपोर्ट केला.
खास वेदांतचं आपल्या नातवाचं कोड कौतुक करण्यासाठी उपस्थित आले, त्यांचं सहर्ष स्वागत. त्यांनी व्यासपीठावर यायचंय आणि.